देशातील पायाभूत सुविधांची उभारणी, तंत्रज्ञानाचा अंतर्भाव, नदी जोड प्रकल्प, भारतमाला प्रकल्प, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, आवास योजना यासारख्या शासकीय योजनांची प्रकल्पांची पूर्तता तसेच रोजगार निर्मिती करण्यात बिल्डर्स महत्त्वाचे योगदान देत आहेत, असं प्रतिपादन राष्ट्रीय जल अकॅडमीचे संचालक मिलिंद पानपाटील यांनी केलंय. बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया पुणे सेंटरच्या वतीने आयोजित बिल्डर्स डेच्या कार्यक्रमात पानपाटील बोलत होते. रेसिडेन्सी क्लब येथे झालेल्या कार्यक्रमात ग्रुप कॅप्टन प्रवीर अशोक पुरोहित, बी ए आयचे chairman D S Chaudhari, vice chairman Sunil Mate, मानद सचिव अजय गुजर, सहसचिव महेश मायदेव, खजिनदार राजाराम हजारे, कार्यक्रमाचे समन्वयक शशिकांत किल्लेदार पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. नव्या भारताचा शाश्वत विकास अशी या कार्यक्रमाची संकल्पना होती. बांधकाम क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल प्राध्यापक S B Bhonde, S M Mehta, Ashok Atkekar, C H Ratlani, Sanjay Apte यांना यावेळी सन्मानित करण्यात आले.
सर्वप्रथम बिल्डर्स डेच्या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. बिल्डर्स डेच्या निमित्ताने बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया पुणे सेंटरने हा जो कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमामध्ये त्यांची त्यांनी जे आहे की सध्या भारतामध्ये पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कशा प्रकारे व्हायला पाहिजे, त्यात कुठल्या कुठल्या नवीन टेक्नॉलॉजीचा आपण त्यात समावेश केला पाहिजे, नंतर बिल्डर्स असोसिएशनचं भारतातील ह्या ज्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जे आहे खूप महत्त्वाची भूमिका आहे. आपण बघितलं की मागच्या माग आपण मागच्या भूतकाळातील जर आपण इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं तर त्याची जी क्वालिटी आहे, त्याचं जे नेचर आहे, तर त्याला आपण पुन्हा फ्युचरमध्ये ती पुनरावृत्ती करून आपण भारतातील नवीन जे इन्फ्रास्ट्रक्चर येतं त्यामध्ये क्वालिटी, नंतर त्यात ग्रीन बॉन्ड, नंतर त्यात फॉरेन इन्व्हेस्टमेंट, नवीन नवीन भारतामध्ये जे प्रोजेक्ट्स येत आहेत त्या प्रोजेक्ट्समुळे जे आहे की सगळ्यांना भारतातील लोकांना त्याचा खूप पुरेपूर फायदा होईल. नंतर जसं भारतामध्ये जे आहे की इंटरलिंकिंग ऑफ रिव्हर हा महत्त्वाचा प्रोजेक्ट आता सुरू झाला आहे. पहिली लिंक जी आहे केन बेतवा लिंक ही कन्स्ट्रक्शनसाठी सुरू झाली आहे. नंतर भारतमाला प्रोजेक्ट आहे तो आहे, नंतर प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजना आहे, प्रधानमंत्री आवास योजना, या सर्वांमुळे जे आहे की भारताच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये खूप मोठी खूप मोठं बूम येते आणि याच्यामुळे जे आहे की आपल्याला अ, भारतामध्ये रोजगार निर्मिती, नंतर भारताचे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट याच्यामध्ये खूप फायदा होणार आहे आणि त्याच्यामध्ये या बिल्डर्स असोसिएशनचं, बिल्डर लॉबीचं खूप मोठे योगदान आहे. त्यामुळे मी त्यांना परत या बिल्डर्स डेच्या दिवशी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार. आपल्याला आव्हानं भरपूर आहेत, आपण भरपूर चांगलं काम केलेलं आहे. त्या आव्हानामध्ये असं आहे की आपल्याला आपली जी इकॉनॉमी आहे, जी आता तीन ट्रिलियनच्या थोडीशी वर आहे, ती आपल्याला लवकर वाढवायची आहे आणि जास्त वाढवायची आहे. कारण आपण साधारण आठ ते साडेआठ टक्के या रेट ऑफ ग्रोथनी जर वाढलो तर आपल्याला पुढच्या दहा वर्षात जे सत्तर मिलियन नोकऱ्या तयार करायच्या आहेत आपल्या युवकांसाठी, त्या तयार होतील. या व्यतिरिक्त आपल्याला दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे की जी आपली जी डी पी आहे ती per capita G D P खूप कमी आहे. सध्या दोन हजार तीनशे दोन हजार चारशे डॉलर्सच्या आसपास आहे. तीसुद्धा आपल्याला वाढवायची आहे. म्हणजे आपलं ग्रोथ जे आहे, जे आपली वाढ आहे ती इक्वल म्हणजे इन्क्लुझिव्ह, या दोन्ही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर यासाठी करण्यासाठी एकच काही उपाय आहेत. त्यात एक म्हणजे सरकारने तर भरच बरीच चांगले इनिशिएटिव्ज घेतलेले आहेत, चांगली धोरणं केलेली आहेत. त्यात आपल्याला सर्वांना साथ द्यायचा आहे आणि तो कसा द्यायचा आहे तर प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक युवक युवतीला, प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक जणांना कष्ट करायचे आहेत. कष्ट करताना सुद्धा आपण माणुसकी सोडली नाही पाहिजे. आपण ते ऑनेस्टली म्हणजे पूर्णपणे सत्य याचा वापर करून ही केली पाहिजे आणि ती करता येते आपल्याला, आपल्यात ती क्षमता आहे, ती फक्त आपल्याला करण्याची गरज आहे. ती केली तर आपल्याला काहीही आणि कोणीही थांबवू शकत नाही एक जगात एकदम अग्रगण्य या स्थानकावर स्थानावर जायला. आणि not only that की आपल्या सध्या जे चीन जे इतके आपल्या पुढे गेलेले आहे आणि बरेचशा गैरमार्गाने गेलेले त्यांनासुद्धा आपण मागे नाही टाकलं तरी त्यांच्या खूप जवळ येऊ शकतो आणि ते सुद्धा आपल्या स्वबळावर. या याबद्दल हे जे आजचं कॉन्फरन्स होतं ते खूप त्याचा उप उपयोग झाला आणि या मा माध्यमामार्फत मी आपी अशी अपेक्षा करतो की सगळं आपले सगळे जे भारतीय आहेत ते या आपल्या या चॅलेंजमध्ये एकत्र येऊन काम करतील.
डी एस चौधरी आपल्या बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया पुणे शाखेचे चेअरमन म्हणून काम करतो, अध्यक्ष. पण भारताकरता भारतासाठी आपण काय मदत केली पाहिजे आणि ते आमचे असोसिएशन त्या दृष्टीने काम करते आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचं योगदान असतं. आजचा जो कार्यक्रम होता तो बिल्डर्स डे हा सेरेमनी दरवर्षी आम्ही करतो आणि त्याच्यामध्ये एक थीम म्हणजे त्याचं महत्त्व, भारत, आजचा भारत आणि पन्नास वर्ष पुढचा नंतरचा भारत, याच्यामध्ये तुम्ही काय विचार कराल आणि भारत पुढे कसा जाईल या दृष्टीने आजचे स्पीकर जे आम्ही निवडले होते त्याचा आपण डिटेल म्हणजे सगळं माहिती घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे पुढे आपण समाजाकरता उपयुक्तता ह्याच मार्फत आपण सगळं त्या दृष्टीने आपण पुढे जाऊया. त्याचबरोबर आम्हाला सहकार्य करा आणि आपण भारत पुढे नेऊया. आपला सगळ्या सर्व समाजाच्या लोकांमध्ये, सम समाजाच्या सर्व थरांमध्ये याचा प्रचार करूया. धन्यवाद.
अ, दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा आम्ही बिल्डर्स डे असोसिएशन साजरा केला. अ, यामध्ये अ, आत्ता सध्याच्या भारताच्या ग्रोथसाठी कुठल्या कुठल्या सेक्टरमध्ये डेव्हलपमेंटची गरज आहे, त्याच्यात काय काय चॅलेंजेस आहेत आणि त्यासाठी आपण कसं कॉन्ट्रीब्युशन करायला द्या का पाहिजेत, म्हणजे कन्स्ट्रक्शन फील्डमधल्या बऱ्याच कंपन्यांनी वगैरे. आणि अ, त्याबद्दल आपले दोन चांगले स्पीकर मिळाले होते. त्यांनी आत्ताच्या भारताच्या डेव्हलपमेंटबद्दल काय चॅलेंजेस आहेत आणि त्यावरती काय उपाय आहेत हे सुद्धा त्यांनी आपल्याला सांगितलं.